नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर माझ्या लाडकी बहीणचा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता हा जवळपास पंचवीस सव्वीस तारखेलाच्या दरम्यान हा जमा झाला आहे. आता प्रतीक्षा आहे ती फेब्रुवारी मंथच्या हप्त्याची. अजून काय तसं अपडेट आलेलं नाही आहे, पण एक नवीन अपडेट आलेलं आहे. माझ्या लाडकी बहिणीच्या संदर्भात एक नवीन अपडेट आलेला आहे. तर थोडंसं टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे. ते फक्त काही स्पेसिफिक लोकांच्या बाबतीतच हे टेन्शन वाढवायची गोष्ट आहे, कारण प्रत्येकाच्या घरात हे आता सध्या ही गोष्ट नाही आहे. तर ती गोष्ट आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर माझ्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात वेळोवेळी हे नवीन नवीन हे अपडेट हे आलेले आहेत, येत असतात. तर असंच काहीसं नवीन अपडेट हे सध्या आलेलं आहे. सध्या कल्याण जे मंत्री आहेत आपल्या ललित तटकरे यांनी आता लेटेस्ट एक बातमी आणलेली आहे, म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत अशा लोकांच्या घरामध्ये, अशा लेडीजच्या घरामध्ये जर फोर व्हीलर असेल तर अशा लोकांची आता पडताळणी सुरू होणार आहे. अशा प्रकारची यादी ही परिवहन मंडळाकडून हे मागवण्यातसुद्धा आलेली आहे आणि याची पडताळणी आता करण्यासाठी जे अंगणवाडी सेविका आहे त्यांच्यामार्फत हे आता अभियान राबवलं जाणार आहे. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे अशा सर्वांच्या घरी जाऊन त्याची पडताळणी आता अंगणवाडी काय आहे सेविका करणार आहेत. तर थोडीशी टेन्शन वाढवणारी गोष्ट आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहेत आणि ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांचे सर्व म्हणजे अर्ज बाद होतील ना होतील हे त्यांच्या स त्याच्या बाबतीमध्ये अजून काही स्पष्टीकरण नाही आहे. फक्त सध्या आता पडताळणी सुरू होणार आहे. तर जवळ जवळपास पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस लाख महिलांनी अर्ज भरलेले आहेत. तर याच्या संदर्भात हे स्पेसिफिक आकडा किती आहे फोर व्हीलरचा हे तर काही माहिती नाही आहे, पण परिवहन मंडळाकडून आता तशी यादी मागवण्यात आलेली आहे. आणि जेव्हा आपण म्हणतो आहे, जेव्हा लाडक्या बहिणीचा अर्ज हे भरण्यात आले होते त्यावेळेस हमीपत्रसुद्धा देण्यात आलं होतं की तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, तुमचं उत्पन्न कमी आहे का, असं वेगवेगळ्याच प्रकारचे काही त्या ठळक मुद्दे त्यामध्ये होते. तर त्यामध्ये एक फोर व्हीलरचं सुद्धा एक ऑप्शन होता. आता त्या बाबतीमध्ये जर समजा तुमच्या घरी जर फोर व्हीलर असेल तर तुमचा हा हप्ता बंद होईल न होईल ह्याचं सध्या माहिती नाही आहे. फक्त त्याची आता सध्या पडताळणी होणार आहे आणि त्याची पडताळणी करण्यासाठी तुमच्या घरी अंगणवाडी सेविका हे येऊ शकते. तसे निर्णय सध्या झालेला आहे. तर कोणत्याही क्षणी तुमच्या म्हणजे सध्या आता पुणे जिल्ह्यामध्ये याची बातमी ही आलेली आहे. आता सर्व महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्याची गोष्ट ही होऊ शकते. थोडीशी टेन्शन वाली गोष्ट आहे. जर तुमच्याकडे म्हणजे कुटुंबामध्ये तुमचे सदस्य तुमच्या तुमच्या नावावर जरी नसली, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्या नावावर जरी नसली किंवा तुमच्या सदस्यामध्ये कोणाच्या नावावर जरी असेल तरी अशाच प्रकारची अडचणी हे अशा प्रकारचे हे म्हणजे पडताळणी हे अंगणवाडी सेविका आहे करणार आहे आणि त्याचा सर्व डाटा हे.
वरती पाठवण्यात येणार आहे. तर तुमच्या घरी केव्हाही अंगणवाडी सेविका तुमच्या घरी कार आहे का हे विचारण्यासाठी नक्कीच येऊ शकते. तर दुसरा मुद्दा असा आहे की तुम्हाला तुमचं उत्पन्न अडीच लाखावर आहे का, तर आपण त्यामध्ये म्हणजे जेव्हा फॉर्म भरताना तुम्ही तुमचं रेशन कार्ड जोडलं असेल, कारण की उत्पन्नात तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत दाखवण्याची काही गरज नाही, कारण की तुमचं रेशन कार्डच तुमचं उत्पन्नाचा स्रोत हे दाखवते. त्यामुळे तुमचं उत्पन्न किती आहे हे काही ते चेक करणार नाही. फक्त तुमच्या घरी फोर व्हीलर आहे का ह्याची याचीच पडताळणी ही सध्या होणार आहे. तर असा डाटा परिवहन विभागाकडूनसुद्धा मागवण्यात आलेला आहे. तर तुमच्या घरी केव्हाही अंगणवाडी सेविका ही याची पडताळणी करण्याकरता येऊ शकते. तर चला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास पाच ते सहा दिवस झालेला आहे, तो त्याचा हप्ता केव्हा येईल हे तर तुम्हाला लगेच कळेल. असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच येऊन जाईल, तो नक्कीच तुम्ही बघा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.